सोहळा रंगला हरिनामाचा चंद्रभागे तिरी, बोले रामकृष्ण हरी, नाचे माझा वारकरी, माझा नाचे वारकरी. ती पहा, गळ्यात तुळशीची माळ, कपाळी गोपीचंदनाचा टिळा, हातात भगवी पताका, डोक्यावर पवित्र तुळशी वृंदावन घेऊन अखंड विठ्ठल रखुमाईच्या भेटीची ओढ लागलेली भोळ्या भाबड्या वारकऱ्यांची मांदियाळी. ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न करता टाळ मृदुंगाच्या तालावर हरिनामाचा गजर करीत पंढरीच्या पवित्र भूमीत दाखल झाली आहे. त्यांच्या हातातल्या चिपळ्या हरिनामाचा जयघोष करीत आहेत, तर खांद्यावरच्या एकतारी वीणा विठुनामात दंग झाल्या आहेत. जो तो वारीत अनुभवलेल्या अभूतपूर्व अशा रिंगण सोहळ्याची मुक्त कंठाने महती सांगत आहे. सोबतच देहू येथून जगद्गुरू श्री तुकाराम महाराज तर आळंदीहून आलेली संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आजच्या या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करत आहे. अखेर चंद्रभागेत स्नान करून पावन झालेला वारकरी पुढे विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाने धन्य झाला आहे. आपसुकच त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले आहेत. जीवन सार्थकी लागल्याचं विलक्षण समाधान त्याच्या चेहऱ्यावर दिसत आहे. आपणही आजचा हा आषाढी एकादशीचा पवित्र सोहळा याची देही याची डोळा अनुभवूया आणि महाराष्ट्रातील जनतेच्या उन्नतीसाठी, बळीराजाच्या सर्वांगीण विकासासाठी, समृद्ध महाराष्ट्राच्या स्वप्नपूर्तीसाठी आपले आराध्य दैवत विठ्ठल रखुमाईच्या चरणी प्रार्थना करूया.
आणि अनेक आक्रमणं या देशावर झाली, आमच्या धर्मावर झाली, आमच्या मंदिरांवर झाली, आमच्या आस्थेवर झाली. ही सगळी आक्रमणं आम्ही सहन करू शकलो, कारण आमचा भागवत धर्म आणि त्या भागवत धर्माची पताका घेऊन चालणारे आमचे वारकरी हे कुठल्याही संकटाचा सामना करत कधीच थांबले नाही. कितीही संकट आली तरी पंढरीच्या दिशेनं ते चालतच राहिले आणि त्यामुळे कुठलाही क्रूरकर्मा आमच्या या धर्माला, आमच्या या विचाराला या ठिकाणी संपवू शकला नाही.
देवशयनी आषाढी एकादशीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा.